असायचे पूर्वीचे. तो टार आणि डांबर याच्यात फरक आहे ना. माणसं डांबरट आली ना, त्यामुळे गोंधळ झाला.
नाही, आता म्हणलं हे व्हाईट टॉपिंगचं जे आहे ना, यांनी
काय मटेरियल काय?
आता तुम्हाला सांगतो, तुम्ही
पाणी घ्या, पाणी.
तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून जाता. आता मी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे नव्याण्णव साली बांधला, एकोणीसशे नव्याण्णव. आता चोवीस वर्ष झाली. तुम्हाला एखादा गड्डा दिसला त्याच्यावर? साधारणतः एक्सप्रेस हायवे सुरू झाल्यानंतर असा गड्डा जवळपास नाही. आता खरं म्हणजे चोवीस वर्ष म्हणजे त्याचा मेंटेनन्स पण करायला पाहिजे, पण जवळपास नाही आहे मुंबई पुणे,
मुंबई पुणे, मुंबई पुणे छान आहे रस्ता, सुंदरच सुंदरच आहे रस्ता.
कारण तो कॉन्क्रीटचा आहे. पण तो काय आहे की बिटुमिनच्या रोडला जर एक रुपया लागतो, तो कॉन्क्रीटच्या रस्त्याला दीड रुपया लागतो. पण आता एक नवीन टेक्नॉलॉजी आम्ही आणली आहे, ती अशी आहे की व्हाईट टॉपिंग कॉन्क्रिटिंग, म्हणजे बिटुमिन रोडची लेवल काढायची आणि त्याच्यावर आठ इंच पेवरनी सिमेंट कॉन्क्रीट करायचं. आणि ते नागपुरात सगळं दूर झालं. तुम्ही नागपुरात जर फिराल तर तुम्ही ज्या रस्त्यावर जाल तुम्हाला जवळपास कॉन्क्रीटचे रस्ते दिसतील. आणि पुरल्या दोन तीन चार वर्षात आम्ही सगळ्या नागपूरचे रस्ते कॉन्क्रीटचे करणार. आता त्याच्यात काय होतं पहा, एक मग लोक म्हणतात की तुम्ही मग पाणी कुठे मुरणार, तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते करता मग वॉटर कॉन्झर्वेशन कसं होत नाही. मग म्हणजे आता मग असं करा की गड्डे करा रस्त्यात आणि पाणी मुरवा. एक मला खूप मोठे अधिकारी भेटले, ते मला म्हणाले, गडकरी साहेब तुमच्याबद्दल लोक म्हणतात तुम्ही रस्ते चांगले केले, पण मी तुमच्या विरोधात आहे. मी म्हणलं काय झालं? अहो तुम्ही चांगले रस्ते केले म्हणून स्पीड मिळाली गाड्यांना. म्हटलं मी तुमचे म्हणणं असं आहे का की मी रस्ते बांधायच्या ऐवजी आहे त्या रस्त्यावर सहा सहा इंचाचे गड्डे करतो, म्हणजे तीन किलोमीटर पाच किलोमीटरनी स्लो गाड्या चालतील आणि ऍक्सिडेंट होणार नाही.
बरोबर आहे.
मुळामध्ये रस्तेही चांगले झाले पाहिजे, स्पीडही वाढली पाहिजे, नियमाचं पालनही झालं पाहिजे आणि ऍक्सिडेंटही होता कामा नये, असा मार्ग काढला पाहिजे.
आमच्याकडे आम्ही आता गाड्या घेत असताना म्हणजे कुठल्या त्या मोठमोठ्या ज्या गाड्या असतील की ज्याचं स्पीड तुम्हाला अगदी दीडशे दोनशे पर्यंत तुम्ही जाऊ शकता. मुळामध्ये ज्यावेळी आपल्याला वेगाची मर्यादा आहे शंभर आहे, आता शंभरच आहे ना, एकशे वीस होती पूर्वी हायवेला, आता एकशे शंभर आहे. तर शंभरची असेल तर मी त्यांना त्या दिवशी म्हटलं की नाही बाबा ही गाडी घे ना तू. तर म्हटलं कशाला, वॅगनर घेतली तरी चालेल ना, कारण आपल्याला शंभरच्या वर जायचंच नाहीये. फक्त एकच आहे की त्या मोठ्या गाड्यांमध्ये तुमचे सुरक्षेचे जास्त हे आहेत, गॅजेट्स आहेत, बाकी काही नाही आहे. त्यामुळे गाड्यांचं
नाही, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. मी मध्ये नाशिकला गेलो, तुम्ही नेहमी नाशिकला जाता, तिथे एक पूल आहे, आपण त्या नाही नाही नाशिक शहरातून झाला, मीच बांधलेला आहे.
हां कल्याणच्या तिथला अलीकडचा, हां हां
त्या दिवशी त्या पुलावरून मी जाताना मला सांगितलं गाडीत की इथे सारख्या गाड्या चालान होतात, तर कारण काय, तर त्याच्यावर साठ किलोमीटरची स्पीड निश्चित केली आहे. तर मी गेल्याबरोबर विमानतळावर पोलीस कमिशनरला विचारलं, ते आले होते, म्हटलं तुम्ही bridge is design for hundred kilometre, तुम्ही साठचा बोर्ड का लावला? जर तुम्ही या ठिकाणी एटीचा साठ, त्याच्यामुळे काय होईल की पटापट लोकांना चालान येतात. आजकाल ऑटोमॅटिक कॅमेरे लागले आहेत. आता वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्टवर तिथे स्पीड जी आहे ती शंभर किलोमीटर पण न्यायला काही अडचण नाही. हा, पण माहीमच्या आतमधून शंभर नाही येणार, त्या ठिकाणी तुम्हाला कमी ठेवावं लागेल. म्हणून ट्रान्सपोर्ट विभाग राज्य सरकारचा, पोलीस विभाग आणि आमचा विभाग यांनी मिळून थोडासा अभ्यासपूर्ण रीतीने मग स्पीडचं हे करण्याची आवश्यकता आहे. कारण नाही तर मग काय होईल की आपण मुंबई पुणे पहिले नऊ तास लागायचे, आता दोन तास लागतात. आपण मुंबई दिल्ली अडतीस तास लागायचे, आता आपण बारा तासात करणार. मग शेवटी आपली लॉजिस्टिक कॉस्ट कमी झाली पाहिजे. एक ट्रकमध्ये जो माल येतो त्याच्यात फ्युएल कॉस्ट वाचली पाहिजे. आता पहिले मुंबई पुणे, मी जेव्हा हायवे बनवायच्या आधी तुम्हाला आठवत असेल, खंडाळा घाटात ट्रक आडवी पडायची, लोक अटकायचे, नऊ ता आठ आठ नऊ नऊ तास लागायचे.
शिंगरोबाचा शिंगरोबाचा जो हे आहे तिथे तिथे आम्ही आपल्या आठाणे रुपया त्या शिंगरोबांना टाकायचा की पुढे आम्हाला अपघात होऊ नये त्याच्यासाठी. मी शिंगरोबाला कित्येकदा असा पाहिलेला आहे, असं असं करून, कारण सगळेजण असा नेम धरून त्याला मारायचे पैसे की आमचा अपघात होऊ नये म्हणून. तो बिचारा देव सुद्धा थकला होता तिथे.
<laughs> पण आता दोन तासात येतात, आता नाणे फेकत नाहीत.
आ नाही, आता नाणे फेकत नाही, कारण तिथनं जातच नाही कोणी. नवीन झाला तुम्ही मोठा रस्ता केला तर तिथे आम्ही काल गेलो, ज्यावेळी पुण्याला मी आम्ही आलो मुंबईहून, त्यावेळी मी मुद्दाम मी त्या त्या रस्त्याने आलो. पण अजून तिथे त्या वळणावर गेल्यानंतर सगळं ते असं होतं. नाटकाच्या वेळी काय व्हायचं, एका गावाला नाटक केल्यानंतर आम्ही दुसऱ्या गावात जायचो, रात्री निघायचं आणि मग दुसऱ्या गावाला गेलं की तिथे राहायचं. तर त्यावेळी आमचा पुण्या आणि मुंबईतलं किंवा नाशिकमधलं, पण जास्त करून पुणे मुंबई, तोच हे आला की आमचा क्लीनर आहे तो असा एवढा असा ठोकळा असायचा लाकडाचा, तो घेऊन धाव रस्त्याने धावत असायचा. कारण कुठे गाडी पटकन गचकन हे होईल की पटकन त्या टायर खाली मग ते लावाय, कारण कधी पटकन मागे गेली की. त्यामुळे आम्ही नटमंडळी सुद्धा खूपसे रात्रीचे झोपायचो नाही. बाबा गेलं तर आमची एक तर मंडळी आमची झाली तुमची मंतरलेली चैत्रवेलच्या वेळी जो झाला होता ऍक्सिडेंट, त्या भक्तीचा झाला, तर पण ती आमची गाडीच जळली होती.
भक्ती बर्वेंचा झाला. हो,
तर त्याच्यामध्ये आमचा जयराम हार्डीकर आणि ह्या गेल्या होत्या, <clears throat> Shanta जोग गेल्या होत्या. तर त्यावेळी ते, कारण ह्या अपघाताला तुम्हाला सरते शेवटी माझं म्हणणं असं आहे की जोपर्यंत मला, मी इथला माणूस म्हणून, इथला जनतेचा एक भाग म्हणून जोपर्यंत मला ते जमत नाहीये, माझ्याकडनं वळत नाही, तोपर्यंत नाही होणार. सरकारच्याकडनं सगळ्याच गोष्टी तुम्ही रस्ते आम्ही बांधून दिले तर बाकीच्या गोष्टी आमच्याकडे येतात ना, तुम्ही सगळे बाकीचे कशा सुविधा देणार?
एक गोष्ट बघा, सगळ्यात जास्त अपघात कुठे होतात? रेड सिग्नल असताना स्कूटर घेऊन निघून जातात.
रस्त्याच्या मध्ये खऱ्या अर्थाने जाता येत नाही पण चढतात, त्याच्यावर उडी मारतात. काही वेळा लेन डिसिप्लिन आहे की हेवी जे ट्रक्स आहे, बसेस आहेत, त्यांनी लास्ट लेनमध्ये चालते, मधल्या लेनमध्ये जातात, ओव्हरटेक करताना ऍक्सिडेंट होतात. या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर लोकांनी सहकार्य केलं आणि नियमाचं पालन केलं आणि मी नियम तोडणार नाही अशी कमिटमेंट केली. आम्ही एक प्रतिज्ञा घेण्याचा कार्यक्रम करतो की मी रोड सुरक्षेच्या कामामध्ये मी कुठल्याही प्रकारे व्हायोलेशन नियमाचं करणार नाही. ही जर कमिटमेंट सगळ्यांनी केली तर नक्कीच त्याच्यात बदल होईल असं मला वाटतं.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो विनोदाचा भाग नाही आहे की तुम्ही ती जर शिक्षा जी आहे तुमची की पैशापुरती मर्यादित न राहता मला दोन दिवसाची किंवा जेलमध्ये गेल्याची शिक्षा, हे कुठेतरी डोक्यामध्ये मी जेलमध्ये गेलो याचा एक अतिशय मानसिक त्रास असतो. म्हणजे ही एक वेगळ्या प्रकारची गुंडगिरीच आहे की नाही. मी जर का हे व्हायोलेशन करत असेल, मी कशाही प्रकारे गाडी चालवत असेल तर तो कोणाच्याही मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात.
पण मला एक गोष्ट लक्षात ठेवा, मी साधारणतः प्रिन्सिपलनी चालणारा पॉलिटिशियन आहे, म्हणजे राजकारणात.
बोला,
पण मी माझी खुर्ची एवढी खाली नाही करू शकत की लोक माझ्या विरुद्ध उलटील उलटतील, कारण शेवटी लोकांनी.
तुमच्या आता विरोधी नाही आहेत का? खूप विरोधी आहेत, तरी सुद्धा तुम्ही तुमचं सातत्यानं काम करताय की नाही?
पण
जे ज्यावेळी पूर्ण होत आहे त्यावेळी तुमच्या बाजूने येतात.
आता यावेळी काय की मी जेव्हा हा हे नियम कडक केले तरी तुम्ही म्हणता त्याच्यात हे जेलमध्ये टाकण्याचा प्रावधान नाही टाकला, फाईन्स केवळ वाढवले, तरी देखील पार्टी जसं दक्षिणेतल्या A D M K, D M K, Trinamool Congress यांनी मला स्पष्ट सांगितलं आम्ही तुमच्या बिलाला सपोर्ट करणार नाही. त्यावेळी राज्यसभेमध्ये आमचा बहुमत नव्हतं आणि मग मी प्रत्येकाशी बोलून त्यांच्या वेगळ्या मिटिंगा घेऊन त्यांना समजावून सांगून मग पार्लमेंटमध्ये बिल पास केलं. काय आहे की ही गोष्ट खरी आहे की चांगलं काम करणाऱ्या माणसाला सन्मान मिळायला पाहिजे आणि वाईट काम करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे तरच.
तुमच्या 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 बाबतीत असं आहे की तुमचे विरोधी पक्ष हा सगळा तुमच्या बाजूने असतो. असले तर एखाद दोन मंडळी तुमच्याच पक्षातली तुमच्या विरुद्ध असतील तर मला माहिती नाही आहे, पण पण विरोधी पक्ष हा कायम तुमच्या बाजूने आहे.
त्यामुळे तुम्ही म्हणता ही गोष्ट, त्यामुळे माझ्यामुळे फायदा झाला. नाही ते रोड सेफ्टी बिल जे होतं, मोटर व्हेकल ऍक्ट, हे मी प्रत्येकाला कन्व्हिन्स करून एक वर्ष त्यात गेलं, नाही तर हे पासच नसतं झालं.
तुमच्याशी संवाद होऊ शकतो गडकरी साहेब, बाकीच्यांशी होऊ शकत नाही. मी आडमुठेपणा केला तर माझ्याशी कोण बोलणार? मी म्हणेन तेच खरं म्हटल्यानंतर कसं चालेल? तुम्ही ज्या पद्धतीनं सरते शेवटी तुम्ही कुठल्या पक्षाचे काय आहात, माझ्या दृष्टीनं लोकांसाठी ही कामं व्हायला पाहिजेत, हा तुमचा जो हेतू आहे तो शेवटी फलद्रूप होतोच ना. सरते शेवटी तीही विरोधी पक्षातली सुद्धा माणसं आहेत की नाही?
ती सहकार्य करतात, त्यांना मी समजावून सांगितलं की ऍक्सिडेंट किती जास्त आहेत आणि यामध्ये लोकांना आपण जर असंच चालवलं तर किती तरुण लोक मरतात आणि ज्यांच्या घरचा जातो. आता माझा पाय चार ठिकाणी तुटल्यावर माझं वर्ष दीड वर्ष वाया गेलं.
मी त्या व्हीलचेअरवर चालायचो. खूप नुकसान झालं.
पियुष तिवारी आलाय ना? पियुष, पियुष कुठे? पियुष. आता पियुष हा तू अमेरिकेला होतास ना? कहाँ थे तो? परदेश में थे ना?
Harvard university.
त्याच्या भावाचा ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला, तो गेला, त्याच्यानंतर हा तिथे आला. तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट.